गेला का तो?
हा.
गेला का?
नाही ना, आहेत ना इथं.
याला दवाखान्यात नाही ना अगोदर मेडिकल करा त्याचं.
हा, दवाखान्यात नाही, पण इथं गाडी नाही ना हो.
मग आता त्याचं कसं करता?
बाब याच्यात आहे.
हां, ज्याला मारलं ते बेशुद्ध पडलं म्हणजे त्याला काय करता मग आता?
हा. हा, त्याला दवाखान्यात न्यावं लागेल ना आता ताई.
हा ना, मग आता कसं नेता? किती दूर आहे तुम्हाला इंदापूर?
इंदापूर आहे दहा पंधरा किलोमीटर, न्यावं लागेल कशाने तरी आता गाडी बिडी करून.
बरं आहे का तो आता, बरं आहे का?
हा, बरा आहे तसा.
डोक्यात काठी घातली का त्यांनी?
हा, डोक्यात काठी घातली म्हणजे असं कपाळ फुटले डायरेक्ट.
तुम्हाला हाता नाही का हो? तुम्ही दोन तीन द्यायचं ना ठेवून. किती जण होते तुम्ही?
अहो ना, आम्ही दोघं तिघच जण होतो आणि ती पाच सहा जण होती ना, असं ती खोरीनी आणि मग तिकडूनच काठ्या घेऊन आली. आधी घर अगोदर दोघं पुढं आली, त्यांनी पण आणलं आणि परत फोन केला त्यांनी आणि परत गाडी त्यांच्यातली सात आठ जण आली, असा विषय झाला.
हां, ते प्रॉपर त्या गावचे आहेत का इंदापूरचे?